शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो आणि पशुपालकांसाठी एक आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या विविध वैयक्तिक लाभ योजनांसाठी अर्ज करण्याचे आवाहन आता करण्यात येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, सन 2025-26 अंतर्गत नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशींचे गटवाटप करणे, शेळी मेंढी गटवाटप करणे, 1000 मांसासल कुक्कुट पक्ष्यांच्या संगोपनासाठी निवारा शेड उभारणी अर्थसहाय्य देणे, 100 कुक्कुट पिलांचे वाटप व 25+3 तलंगा गट वाटप या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवड प्रक्रिया आता या वर्षात राबवली जाणार आहे. तरी पशुपालकांना डेअरी, पोल्ट्री किंवा शेळीपालन यापैकी ज्या बाबीमध्ये अर्ज करायचा आहे त्यांची निवड करण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी राज्यातील पशुपालक व शेतकरी बांधव तसेच सुशिक्षित बेरोजगार महिला या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात येत आहे. तर अर्ज करण्याचा कालावधी हा 2/5/2025 ते 1 जून 2025पर्यंत आहे. तरी ज्या शेतकरी बंधूंना किंवा पशुपालकांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी पशुसंवर्धन विभागाच्या ah.mahabms या पोर्टलवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. त्याबद्दलचा आपण अर्जदार नोंदणी कशी करावी व अर्ज आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण AHMAHA BMS हे पोर्टल ओपन करूया. तर अशा प्रकारे होम पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण येथे ऑप्शन निवडूया. याच्यामध्ये अर्जदार नोंदणी या ठिकाणी आपण क्लिक करायचे. हे पेज ओपन झाल्यानंतर आपण अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. म्हणजे अर्जदाराची नोंदणी करताना काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण ह्या संपूर्ण एक वेळेस वाचून घ्याव्या व त्यानंतर आपल्याला इथे वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर ज्या ठिकाणी हे लाल स्टार केलं गेलेलं आहे त्या बाबी भरणे अनिवार्य आहे. तर ही माहिती आपण आपली वैयक्तिक माहिती परिपूर्ण भरून घ्यायची आहे. ही माहिती भरल्यानंतर आपल्याला येथे ऑप्शन दिसते, तर नियम व अटी या ठिकाणी येऊन इथं जे चेकबॉक्स आहे या चेकबॉक्सवरती त्या नियम व अटी आपल्याला मान्य आहेत तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जा या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला आपण भरलेली माहिती येथे आपल्याला दिसेल. त्यानंतर जतन करा या ठिकाणी क्लिक करायचे. ही संपूर्ण माहिती जतन केल्यानंतर आपलं ID password तयार होईल व त्यानंतर आपली अर्जदार नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण होईल. अर्जदार नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आपण या योजनेसाठी परत होमपेजवरती येऊन जे आपण इथे ऑप्शन बघितलं आहे या ठिकाणी जाऊन योजनेसाठी अर्ज करा या ठिकाणी क्लिक करायचे व आपण ज्या बाबीसाठी किंवा ज्या आपल्याला घटक घ्यायचा यामध्ये ज्या बाबी आपल्याला घ्यायच्या असतील त्या बाबीसाठी अर्ज करावा. तर अशा प्रकारे आपण शेळीपालन, गाई, म्हशी यासाठी अर्ज करू शकतो. या योजनेच्या अधिक सविस्तर माहितीसाठी आपल्या तालुक्यातील पशुसंवर्धन विभागास भेट द्या. धन्यवाद.